नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेली कित्येक दशकं, कित्येक वर्ष आपण बघतोय की महाराष्ट्रात असेल किंवा देशात असेल, आपली जी महत्त्वाची ठिकाणं आहेत त्या ठिकाणांवर कशा पद्धतीनं चुना फासायचा, हिरवा रंग लावायचा, चादरी चढवायच्या आणि त्या जागेला, ठिकाणाला एका प्रार्थना स्थळाचा दर्जा निर्माण करून द्यायचा आणि मग त्यावर वहिवाट सुरू होते आणि त्यानंतर सगळ्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहिती आहेत. असाच एक प्रकार पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये, विद्येच्या माहेरामध्ये घडलेला आहे. हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकप्रतिनिधींनी अत्यंत सजगपणानं, डोळसपणानं याकडं बघितल्यामुळं पुढं जे काही घडणार होतं त्याला तिथंच पूर्णविराम दिलेला आहे. हा विषय फक्त रंग आणि रंग लावण्याच्या प्रकारावरून किंवा रंग लावण्याच्या प्रक्रियेवरून घडला इतकंच याकडं मर्यादित नजरेने न बघता याचे दूरगामी परिणाम काय होतात याकडं बघण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच एका जाणीवेमधून हा जो काही प्रकार घडवला जात होता तो हाणून पाडण्यात हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना यश आलं असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. हा प्रकार केवळ पुण्यातच घडतोय असं नाही, तर राज्यभरामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा असे प्रकार घडताना आपल्याला दिसून येतील किंवा घडत असतील तर त्याकडं समाजानं अत्यंत जागृतपणे आणि डोळसपणे बघण्याची गरज निर्माण झालेली आहे. मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, अशा प्रमुख शहरांमधून आणि आता गावागावांमध्ये सुद्धा बांगलादेशी रोहिंगे यांनी एका बाजूनं पाय पसरायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावमधला प्रकार जो आहे तो नुकताच चावाठ्यावर आणलेला आहे. बोगस आधार कार्ड आणि बोगस पॅन कार्ड काढून या शहरांमध्ये आणि गावागावांमध्ये सुद्धा बांगलादेशी रोहिंगे आपलं बस्तान बसवत आहेत. ह्या या त्यांच्या सगळ्या प्रकाराला केंद्रातल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं बांगलादेशी रोहिंगे यांना देशाच्या बाहेर काढण्यासाठी मोहीम आखलेली आहे आणि त्याची सुरुवातसुद्धा राजधानी दिल्लीमधून करण्यात आलेली आहे. विषय असा आहे की एका बाजूनं हे आक्रमण होत असताना दुसरीकडं आपल्या गावात, आपल्या शहरांमध्ये विशिष्ट जागी, विशिष्ट ठिकाणी हिरवा रंग लावणं, चुना फासणं आणि ते प्रार्थना स्थळ निर्माण करणं आणि त्या माध्यमातून ती जागा काबीज करणं हा जो एक प्रकार सध्या सुरू आहे त्याची प्रचिती पुण्यासारख्या अत्यंत संस महत्त्वाच्या शहरामध्ये आणि तेही पुण्यातल्या सदाशिव पेठेत, तेही ज्ञानप्रबोधिनीच्या जवळ हे घडलेलं आहे. सदाशिव पेठेत एका भिंतीच्या कोपऱ्याला हिरवा रंग देण्यात आलेला होता आणि तिथं चादर चढवून तिथं फुलंसुद्धा चढवण्यात आलेली होती. आणि हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर पुण्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेच्या खासदार डॉक्टर Medha Kulkarni यांनी या ठिकाणी तातडीनं भेट दिली आणि तो जो काही हिरवा रंग तिथं लावलेला होता त्या हिरवा रंगावर हिरवा रंग काढून तिथं भगवा रंग चढवला गेला. त्याच आणि तिथं गणपती तिथंच गणपतीचा फोटो पण ठेवण्यात आला. या सगळ्या चर्चेला त्यानंतर राज्यभरामध्ये सुरुवात झाली. या संदर्भात डॉक्टर Medha Kulkarni यांनी समाजमाध्यमांवर एक पोस्ट लिहिलेली आहे. स्वतः ट्विट करून त्यांनी या सगळ्या प्रकाराची माहितीसुद्धा दिलेली आहे. याबद्दल त्यांना समाधान वाटलं असंही त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांना जेव्हा ही माहिती मिळाली की असा असा इथं हिरवा रंग लावण्यात आलेला आहे, तेव्हा त्यांनी या सगळ्या प्रकाराची तातडीनं खातरजमा केली आणि तिथं जाऊन त्यांनी भेट दिली घटनास्थळाला आणि हिरवा रंग वगैरे जे काही तिथं फासण्यात आलेलं होतं त्याचं रूपांतर प्रार्थनास्थळामध्ये करण्याचा जो काही इरादा होता तो त्यांनी हाणून पाडला. तर ते केवळ प्रार्थनास्थळामध्ये रूपांतर करणं असं नाही की त्या ती जागाच ताब्यात घेणं हा त्यामागचा एक दृष्टिकोन होता. कारण ती जी भिंत आहे ती भिंत रंग फासलेली ती एका संस्थेच्या इमारतीचा भाग आहे असं कुलकर्णी यांना सांगण्यात आलेलं होतं आणि त्यांनी तिथं जाऊन तो रंग काढून टाकला, तिथं भगवा रंग भरू लावून ठेवला या असं त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि हे पण त्यांनी सांगितलं की शनिवारवाडा जो पुण्याची आन बान आणि शान आहे त्या परिसरामध्ये सुद्धा अशा काही घटना घडलेल्या आहेत, त्याची पूर्ण माहिती डॉक्टर कुलकर्णी यांनी पोलिसांना दिलेली आहे असं त्यांनी त्यामध्ये नमूद केले. हे सगळे हे सगळं जो काही प्रकार आहे हे जागा काबीज करण्याचंच एक षडयंत्र आहे आणि त्याकडं तमाम हिंदू समाजानं, हिंदू समाजातल्या नागरिकांनी अत्यंत डोळसपणानं बघण्याची आवश्यकता आहे. याकडे सुद्धा Medha Kulkarni यांनी लक्ष वेध वेधलेलं आहे. मुद्दा हा आहे की पुण्यासारख्या शहरात आणि तेही सदाशिव पेठेसारख्या भागामध्ये अशा घटना घडतातच कशा, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. असे प्रकार इथून पुढच्या काळामध्ये घडू नयेत यासाठी प्रचंड दक्ष राहण्याची आवश्यकता आहे. कारण आपण बघितले की यापूर्वीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या अनेक किल्ल्यांवर असे प्रकार घडलेले आहेत. मध्यंतरी कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडाचा मुद्दासुद्धा या निमित्तानं समोर आलेला होता. तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यांवर जेव्हा चालत जाता तेव्हा तुमच्या लक्षात एक गोष्ट नक्की येते की कुठल्या ना कुठल्या तरी कोपऱ्यात अशा पद्धतीने एखाद्या दगडाला चुना लावलेला आहे आणि तिथं त्या जागेचं प्रार्थनास्थळामध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. हे सर्रास या आपल्या महाराष्ट्रात घडलेलं आपल्याला दिसून येतं. यामागचा उद्देश हाच असतो की ती जागा जी आहे ती जागा काबीज करणं आणि त्यानंतर त्याचं रूपांतर मोठ्या प्रमाणावर करणं. मध्यंतरी आपल्याला आठवत असेल की मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्रीयुत राज ठाकरे यांनी माहीम परिसरामध्ये अशाच प्रकारे समुद्रात जी मदार उभी करण्यात आलेली होती त्याचा व्हिडिओ जाहीरपणे दाखवलेला होता आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्र पोलिसांनी रात्रीतच कारवाई करून तो सगळा प्रकार बंद केला. म्हणजे यातून एक गोष्ट लक्षात येते की मोठी शहरं असोत, निमशहरी भाग असो किंवा अगदी खेडेगावं असोत, या सगळ्या भागात अशा पद्धतीच्या कारवाया या काही विशिष्ट लोकांच्याकडून चालू आहेत आणि त्याला अटकाव करणं, ते थांबवणं हे हिंदू समाजातल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्याच्यासाठी हिंदू समाजातल्या प्रत्येकानं समाजामध्ये वावरत असताना डोळे उघडे ठेवून आणि कान उघडे ठेवून वावरणं हे गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.